नमस्कार, Mummy's Recipeमध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की थंड हवेच्या ठिकाणी निसर्गरम्य अशा वातावरणात आपण फिरायला जातो. हिरवा निसर्ग आणि खळखळणारे धबधबे याचा आनंद घेत असताना आपण शेजारीच एक मस्तपैकी मक्याच्या कणसाची गाडी उभी असते आणि ते दादा आपल्याला गरम गरम मक्याचे कणीस त्याला मीठ आणि लिंबू पिळून आपल्याला खायला देतात आणि आपण सुद्धा मनसोक्त मक्याच्या कणसाचा आनंद घेत असतो. तर आज मी तुम्हाला असेच एक मक्याच्या कणसाचा उपमा करून दाखवणार आहे आणि अतिशय टेस्टी असा उपमा होतो आणि आपल्या आरोग्यासाठी हितकारक असे हे मक्याचे कणीस असल्यामुळे आपला हेल्दी असा नाश्ता तयार होतो. तर मक्याचे कणीस मी हे स्वच्छ निवडून घेतले आणि आता त्याला याप्रमाणे सोलून घ्यायचे आहे. अगदी अलगदच सुरीने आपल्याला याप्रमाणे सोलायचे आहे. सलगच सोलून निघतात. आपण हाताने पण मक्का सोलून घेऊ शकतो, पण सुरीने लवकर होतो आणि शिवाय सगळाच मक्का आपल्या छान व्यवस्थित सोलून होतो. आता मी हे सगळे मक्याचे कणीस सोलून घेतलेत. आता ते उकळायला थोडं ठेवले, थोडे कुकरला वाफवून घेत घ्यायचे आहे. तोपर्यंत उपमा करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवर भाजून घेत घ्यायचे आणि नंतर हे सुद्धा गार झाल्यानंतर आपल्याला थोडे जाडसर वाटून घ्यायचे आहे. आता हे आपले मक्का जो आहे तो व्यवस्थित वाफून झालाय आणि गार झाल्यास आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तसा शिजलेलाच आहे. आता मी थोडासा जाडसर वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये. आता पॅनमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. साधारण एक टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपले गरम होते.
तेल गरम झाल्यास आपल्याला त्यात सगळ्यात आधी एक छोटा चम्मच मोहरी टाकायची, एक छोटा चम्मच जिरं टाकायचं, एक अर्धा चम्मच आपल्याला हिंग टाकायचा, अर्धा छोटा चम्मच कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्यातच आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. दोन ते तीन हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. आणि एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे त्यात. आणि आता हे सगळे पदार्थ तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता त्यातच आपल्याला एक टमाटर बारीक चिरून टाकायचं आहे. टमाटर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. उपम्यामध्ये टमाटरला सुद्धा एक छान अशी चव येते टमाटरची. आता टमाटर आपले थोडे शिजून झाले की त्यात किंचित हळद टाकायची आहे. साधारण अर्धा छोटा चम्मच हळद टाकून आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित कांदा टमाटर. आणि त्यातच आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे जाडसर. खूपच टेस्टी असा उपमा होतो, म्हणजे लहान मुलांना तर फारच आवडेल हा उपमा. आणि त्यात आपण थोडा क्रश केलेला जो मका आहे तो टाकायचा. मका आपला जो आहे तो शिजलेलाच आहे आधीच. आता थोडी एक वाफ काढून घ्यायची. आता त्यातच मी अर्ध लिंबू पिळून टाकलेला आहे.
आता स्वीट कॉर्न जर असेल तर त्यात साखर टाकायची गरज नाही, नाहीतर मग आपण थोडी किंचित चवीपुरती साखर आणि मीठ टाकून हा जो उपमा आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि असा हा मक्याचा उपमा गरम गरम सर्व करायचा किंवा मुलांना सुद्धा आपण टिफिनवर देऊ शकतो. पौष्टिक असा नाश्ता होईल. तर असा हा मक्याचा उपमा आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हितकारक असे आहे. मक्यामध्ये असे फार आरोग्यदायी असे गुण आढळतात. आपल्या त्वचेसाठी किंवा आपल्या शरीरातील साखरेची कमतरता भरून निघण्यासाठी आपण मक्याचे सेवन करायला पाहिजे. किंवा संतुलित आहार जर आपल्याला करायचा असेल तर आपण सॅलडमध्ये मक्याचे कणीस आपण थोडे वाफवून खाऊ शकतो. किंवा आपल्याला जर भूक म्हणजे आपले पचनक्रिया जर सुधारायची असेल तर आपण मक्याचे सेवन करायला पाहिजे. तर असा हा गुणकारी मका आणि त्याचा उपमा तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.